नमस्कार. या चॅनलला आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो. आज आपण तळेगाव किंवा वडगाव, तळेगाव वडगाव या भागातील काही मंदिरं आणि काही ऐतिहासिक स्थळं बघू. पहिल्यांदा आपण तळेगावमधील एक मंदिर बघूया. हे एक अजब मंदिर आहे, पाच पांडवांचं असं मंदिर. अशी भारतात खूप कमी मंदिरं आहेत. तर अशा या पाच पांडवां मंदिरमध्ये पांडवांची पाच शिल्पं आहेत, साडेतीन ते चार फूट. अतिशय देखणी आणि सुलभ अशी आपण पाहू शकता. युधिष्ठिर, भीम, नकुल, सहदेव, अर्जुन यांची अशी ही शिल्पं आहेत. शिल्प अतिशय रेखीव आणि रंगीत आहेत आणि पाहण्यासारखी आहेत. छोटंसं मंदिर असलं तरी हे अतिशय महाभारतातील पाच पांडवांचं आहे. आणि मागे एका खोलीमध्ये आपण पाहाल पुढच्या स्लाईडमध्ये द्रौपदीचं शिल्प आहे. अशी जे पाहण्यासारखं असं हे आगळं वेगळं मंदिर आहे. एक मजेचा भाग म्हणजे द्रौपदीचं ते शिल्प पाहून कधीकधी मुलं, लहान मुलं घाबरतात असं म्हणतात, पण हा मजेचा भाग झाला. पण असं हे मंदिर आवर्जून पाहण्यासारखं आहे. तळेगाव चावडी चौकावरून जवळच अगदी, म्हणजे पुण्यापासून पी एम टीने तळेगाव स्टेशनच्या अलीकडच्या स्टॉपवर आपण उतरून हे मंदिर नक्की बघू शकता. तर असं हे मंदिराची माहिती मी दिली. पाच पांडव मंदिर अतिशय उल्लेखनीय असं हे मंदिर आहे. यानंतर आपण जाणार आहोत दुसऱ्या एका मंदिराकडे. ते मंदिर म्हणजे बनेश्वर मंदिर. बनेश्वर नावाचं हे एक मंदिर तळेगावमध्ये आहे. तळेगाव चावडी चौकाजवळ एक शिवमंदिर अतिशय शांत आणि गूढरम्य वातावरणात आहे. आजूबाजूला थोडी झाडं आणि शेती आहे, त्यामुळे हे मंदिर अतिशय पवित्रतेचा अनुभव देतं. साधना आणि जप करायला लोक इथे येतात. मंदिरातील शंकराची पिंड आपण पाहता त्याप्रमाणे अतिशय सुबक आहे आणि गाभाऱ्यात बसल्यावर एक असीम शांतीचा आनंद आपल्याला मिळतो. त्याचप्रमाणे जो नंदी आहे तो चौथऱ्यावर आहे आणि नंदीसुद्धा अतिशय जुन्या पद्धतीनं शिल्पकाम त्याचं केलेलं आहे. याशिवाय काही दोन कुंड आहेत, त्या कुंडामध्ये पाणी असतं. तर असं हे अतिशय निसर्गरम्य परिसरातलं मंदिर तळेगाव शहरापासून अगदी जवळच, म्हणजे तळेगावमध्ये चावडी चौकाजवळच आहे. आणि याच भागामध्ये तळेगाव दाभाडे हे नाव ज्यांच्यावरून पडलं त्या महान खंडेराव दाभाडे आणि उमाबाई दाभाडे या यांच्या समाधीसुद्धा आहेत. तर ते सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. आधी हे मंदिर पाहूया. या मंदिरामध्ये आपण पाहिल्याप्रमाणे चौथरा आहे आणि अतिशय नक्षीदार असे साधेच खांब आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला शिवलिंग दिसतं. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे याच भागातलं सरसेनापती उमाबाई सो दाभाडे आणि खंडेराव दाभाडे स्मारक आपण बघूया. तळेगाव दाभाडे हे यां यांच्यापासून नाव पडलेलं आहे. तर उमाबाई दाभाडे या सतराशे तीस साली त्यांनी गुजरातेमध्ये खान बीबी या सरदाराचा पराभव केला अतिशय पराक्रमाने, म्हणून त्या पहिला म महिला सरसेनापती म्हणून ओळखल्या जातात. ही अतिशय अभिमानास्पद बाद बाब आहे भारताला आणि भारतातल्या महिलांना. तर खंडेराव दाभाडे हे त्यांचे पती, त्यांनी गुजरातीमध्ये सम जम बसवला होता. पण जेव्हा खान बीबी या मुस्लिम सरदाराने आक्रमण केले तेव्हा अतिशय पराक्रमाने उमाबाई दाभाडे यांनी हा हल्ला परतवून लावला होता. त्यामुळे त्या काळचे राजे छत्रपती शाहू महाराज, संभाजी महाराजांचे सुपुत्र, यांनी उमाबाईंचा सत्कार रत्नजडित तलवार आणि अलंकार आणि आभूषणे देऊन केला. तर असं हे ऐतिहासिक स्मारक आहे खंडेराव दाभाडे आणि उमाताई दाभाडे. इथे एका बोर्डवर सर्व माहिती लिहिलेली आहे. तर ही ऐतिहासिक ठिकाणसुद्धा आपण पाहू शकता. हे बनेश्वर मंदिराच्या आवारातच आहे. म्हणजे एकाच दिवसात आपण ही तीनही ठिकाणं करू शकता. यानंतर चौथं ठिकाण आहे पराक्रम शिरोमणी महादजी शिंदे स्मारक उद्यान वडगाव मावळ. हे Vadgaon Maval P M T स्टॉपच्या अगदी जवळ आहे. महादजी शिंदे हे अतिशय शूर सेनानी होते पेशव्यांच्या काळातले आणि त्यांनी मुंबईवरून येताना इंग्रज ईस्ट इंडियाच्या सैनिकांचा, ईस्ट इंडियाच्या शत्रूंचा पराभव केला अठरा पगड सैन्याखाली. पण लबाड इंग्रजांनी जेम्स स्टुअर्ट ज्याला मारलं होतं त्याचं स्मारक येथे बांधलं होतं. त्यामुळे खोटा इतिहास पसरवण्याचा प्रयत्न केला. पण नंतर इंडियन एक्सप्रेस ग्रुपने स्मारक बांधलं आणि या लढाईमध्ये असं सांगतात की इंग्रज शरण आले होते तेव्हा त्यांना शरणागती पत्करू दिली, अन्यथा जर त्यांना पकडून ठेवलं असतं तर इतिहासाला कलाटणी मिळाली असती. तर असं हे महादजी शिंदे स्मारक अतिशय ऐतिहासिक आहे, बघण्यासारखं. इथली दीपमाळ ही अतिशय सुबक आहे आणि आपण पाहू शकता जो इतिहास इंग्रजांनी शरणागती पत्करली त्याबद्दल त्याचं एक भित्तिचित्र पण आहे. त्याचप्रमाणे येथील जे दीपमाळ आहे तीसुद्धा उत्तम आहे.